मी डॉक्टर भूषण पाटील मी मंगळमूर्ती हॉस्पिटल सातारा येथे हृदयरोग तज्ज्ञ म्हणून काम करतो तर मा आज आमच्या हॉस्पिटलला सकाळी साडेआठच्या संदर्भ सुमारास पेशंट अक्षय अशोक मलोडे हा ब्रॉड डेट मृत अवस्थेमध्येच आला तर त्याचा मागचा संदर्भ म्हणजे सत्तावीस डिसेंबरला दोन हजार चोवीसला त्याला हार्टचा अटॅक आला होता त्यासंदर्भात पेशंट पहिल्यांदा साई अमृत हॉस्पिटल येथे ॲडमिट झाला होता तिथे त्यांना डॉक्टरांनी हार्ट अटॅक आहे ह्याची कल्पना दिली आणि डॉक्टरांनी रक्तपात्रवरचे इंजेक्शन तिथे इमर्जन्सीमध्ये लाईफ करून डॉक्टरांनी तिथे दिलं त्यानंतर पेशंटला पेशंटलाचा काही वादविवाद झाले असेल त्यांनी अँजिओग्राफी करायची डॉक्टरांनी सांगितले की पेशंटने तिथं अँजिओग्राफी न करता पेशंटला तिथून डांबा डिस्चार्ज घेऊन ते मधुरवर्ती हॉस्पिटलला सत्तावीस डिसेंबरला सकाळी पाहाटे चार वाजून चाळीस मिनिटांनी ती हॉस्पिटलला ॲडमिट झाली ॲडमिट झाले असताना सकाळी मी गेल्या राऊंडला गेल्यावर पेशंटला पाहिलं पेशंटचे इको केला इकोमध्ये हृदय फार कम्पोज झालं होतं हृदयाची पंपिंग कॅपॅसिटी ही चाळीस टक्केच होती तर ते कम्पोज असल्यामुळे नातेवाईकांनी पूर्ण कल्पना दिली की हृदयाचं पंपिंग हे चाळीस टक्के आहे त्याच्यामध्ये हृदयाची पृथ्वी कधी वाढणार कधी कमी होणार किंवा अचानक मृत्यूचा धोका पहिले अठ्ठेचाळीस दिवस राहतो आता रक्तपात्र इंजेक्शन दिल्यामुळे आपल्याला अँजिओग्राफी करून बघायला लागेल की दुगडी शिल्लक आहे तर उभय कमी पेशंटचं पेशंटचा त्यामुळे कुठून शिल्लक आहे का नाही ते खात्री करायला अँजिओग्राफी आम्ही केली अँजिओग्राफी केल्यानंतर नॉर्मल असल्यामुळं पेशंटला ते सांगितलं अँजिओग्राफी नॉर्मल आहे पण हृदय त्यांचं कमकुवत असल्यामुळं पेशंटला ऑब्झर्वेशनसाठी आपल्याला ॲडमिट ठेवायला लागेल पेशंटच्या नातेवाईकांची परिस्थिती नव्हती किंवा पेशंटची आर्थिक बाजू कमी होती तेव्हा नातेवाईक वारंवार डिस्चार्ज मिळावा यासाठी विनंती करत होते आम्हीच विनंती करून पेशंट कमी वयाचं आहे याच्यानंतर मृत्यूचं कारण आहे त्यासाठी पेशंटला आपण सेमी आय सीमध्ये पेशंट सेमी आय सीमध्ये आम्ही ठेवला तिथं पण नातेवाईकांची आर्थिक अडचण असल्यामुळे त्यांनी जनरल वॉर्डमध्ये आमचा पेशंट ठेवा काय व्हायचं ते होऊ द्या असं आम्ही म्हणलं असं लेखी स्वरूपात तुम्हाला द्यायला लागेल जे लेखी स्वरूपात ते दिली आमची आर्थिक खर्च नसल्यामुळं जनरल वॉर्डमध्ये पेशंटमध्ये ठेवा तर जंद्रवार्डमध्ये पेशंटचे उपचार केले आपण रोजच पेशंटचे नातेवाईकांनी डिस्चार्ज द्या डिस्चार्ज द्या पेशंट आमचा बरा आहे चांगला आहे म्हणून आम्ही रविवारी त्यांना डिस्चार्ज ऑन रिक्वेस्ट नातेवाईक विनंती करतात या कारणामुळे डिस्चार्ज केला डिस्चार्ज केल्यानंतर नातेवाईक सांगतात दोन तीन दिवस पेशंट अतिशय चांगला होता आज डिस्चार्ज करून चौथ्या दिवशी आज पाठे तो अचानक काहीतरी करत असताना अचानक चक करून पडला आणि त्यानंतर त्यांनी हॉस्पिटलला आणला हॉस्पिटलमध्ये आणखीपर्यंत पेशंट मृत होता तर हे सडन का डेथ देत आहे हार्ट अटॅकच्या पेशंटमध्ये पहिल्या अठ्ठेचाळीस तासामध्ये कधी होऊ शकतो पण नातेवाईकांचं म्हणणं आहे की आमच्या पेशंटचे उपचार व्यवस्थित नाही झाले त्यामुळे त्यांनी हॉस्पिटलमध्ये गर्दी जमा केली डोकं जमा केली थोडंसं धक्काबुक्की करायचा प्रयत्न केला आणि त्याचबरोबर पैशाची पण मागणी केली असं बरंचसा त्रास दिला शेवटी आम्ही म्हणलं की जे काही रिक्सर असेल जर आमची काही चूक असेल तर आम्ही आम्ही ते ॲक्सेप्ट करून पण चूक नाही तर विनाकारण आम्हाला असा त्रास देणं चुकीचं आहे